वाघनखं येण्याच्या आधीच काहींच्या पोटात दुखतंय असा हल्लाबोल भाजपचे मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी केलाय. वाघनखांचा उपयोग तुमच्या पोटासाठी नाही तर ऊर्जा वाढवण्यासाठी आहे असंही मुनगंटीवार म्हणालेले आहेत. बघा, वाघनखाच्या मुद्द्यावरून मुनगंटीवारांचं हे वक्तव्य आहे. भाजपचे ज्येष्ठ मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी असं म्हटलेलं आहे की वाघनखं तुमच्या ऊर्जा वाजवण्या ऊर्जा वाढवण्यासाठी आहे, वाघनखं येण्याआधीच काहींची पोटदुखी आहे असा टोला देखील मुनगंटीवार यांनी लगावला आहे.
पण ते वाघनख येण्याच्या अगोदर काही लोकांची पोट दुखताय. मी त्यांना सांगतो, चिंता करू नका, त्या वाघनखाचा उपयोग तुमच्या पोटासाठी नाही तर ऊर्जा वाढण्यासाठी आहे. लंडनमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा एक स्टॅच्यू उभा होतोय, जो आमचा प्रयत्न आहे की लंडनमध्ये त्या ठिकाणी लाईट अँड साऊंड कार्यक्रमाच्या माध्यमातून आणि तोही लोकवर्गणीतून सी एस आर तून करण्याचा प्रयत्न हा आम्ही निश्चित केला आहे.